सगळ्या ह्याच्यात नेवाळकर नावाचा मुंबईचा सदस्य आहे, त्याच्या कंपनीचं नाव, त्याला हे लीज पहिल्या सुरुवातीला मिळालं. ॲथोराईज फक्त तो आहे, पण त्यांनी एवढा गोंधळ या ठिकाणी संपूर्ण कासार्डा परिसर, कासार्डा, फोंडा, लोरा या तिन्ही भागात, म्हणजे आता आज कासार्ड्याची पाहणी केली, काही दिवसानंतर आम्ही लोऱ्याच्या आणि फोंड्याचा जो भाग आहे तिकडे त्या ठिकाणी जाऊ. परंतु संपूर्णपणे जसं उपरकरांनी सांगितलं, सतीश सावंतनी सांगितलं, तर बीडच्या पुढची परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि ह्याच्या मागचा आका कोण, नेमकं हे कोणाच्या आशीर्वादाने घडतंय, हे सगळं या ठिकाणी शोधलं गेलं पाहिजे. आणि म्हणून यापूर्वीच गेल्या आठवड्यात आम्ही इथले जे प्रांत आहेत, पण हे सगळे त्याच्यात गुंतलेले आहेत, त्यांच्याकडे गेलो, त्यांना सगळी वस्तुस्थिती सांगितली, त्यांना म्हटलं तुम्ही अहवाल द्या, तर ते सगळं होय होय करतात. हे कोणाच्या प्रेशरखाली आहेत? प्रांत कोणाच्या प्रेशरखाली आहेत? तहसीलदार कोणाच्या प्रेशरखाली आहेत? कलेक्टर कोणाच्या प्रेशरखाली आहेत? हे जरी असले तरी हा मुद्दा शेवटपर्यंत आम्ही सोडणार नाही. हा मुद्दा घेऊन कलेक्टर असतील, कोकणच्या आमच्या कोकण डिव्हिजनचे कमिशनर असतील, याचे संचालक असतील मायनिंगमधले, त्याचे उपसंचालक असतील, कारण याच्यामध्ये खोटे पास ही सुद्धा कदाचित आपल्याला माहिती असेल की खोट्या पासची सुद्धा ह्या जिल्ह्यात त्या भागात प्रथा आहे आणि आजही ते चालू आहे. आणि हे कोणाच्या आशीर्वादाने चालतंय हे सगळं बघण्यासाठी, सगळं दाखवण्यासाठी संबंधित जे अधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचणार. जर समजा ते या गोष्टीतलं रितसर त्यांनी कारवाई नाही केली तर त्या लोकांना पार्टी करून हायकोर्टात सुद्धा रिट पिटिशन दाखल करण्याचं आम्ही सगळ्यांनी ठरवलं. याच्यात पर्यावरणवादी आहेत, त्यांना सुद्धा आता इको सेन्सिटिव्ह मध्ये जे काय आहे त्याच्यात उत्खनन झालेलं आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा निर्णय जोपर्यंत करत नाही, बऱ्याचशा पर्यावरणाने कॉन्टॅक्ट केलेला आहे, ते पण या ठिकाणी येतील आणि तिथली पाहणी करतील. माझी विनंती तुम्हाला पण आहे की आता काही गुगल मेसेज जी काही इमेज आहे ती तुम्हाला दाखवतील, पण तुम्ही सुद्धा जर त्या ठिकाणी बघितलं तर तिथला सगळा भकास भाग सगळा करून टाकलेला आहे. त्याचा गाव स्थानिक लोकांना पण होतो, पण तिथल्या दहशतवाद दादागिरीमुळे हे कोण बोलत नाही, त्यांना मोठा पाठिंबा असल्यामुळे कोण बोलत नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार आपण पण एक नागरिक म्हणून या ठिकाणी करावं. व्यवसाय म्हणून करायला कोणालाही बंदी नाही, कोणी व्यवसाय करावा, पण आज नियमाप्रमाणे करावा. वाळूचं काय चाललंय आपण बघताय की एका पासावर किती किती ट्रिप मारतायत. संपूर्ण कुडाळ मालवण त्या परिसरात आत्ताची झालेली परिस्थिती आहे.
किंवा जी काही मधल्या काळात जे काही वाईट गोष्टी झाल्या, मर्डर घडल्या, काय झाल्या मागच्या 10 वर्षातला काढा, हे कोणामुळे घडतंय, काय घडतंय, कशामुळे घडतंय? अति पैसा म्हणजे मध्ये मध्ये दारूचा विषय आला, अनेक गोष्टी, आज एकाच गोष्टीवर फोकस करूया. खूप विषय याच्यातले ते आणलेले आहेत आणि टप्प्याटप्प्याने ह्या सगळ्या विषयाला न्याय मिळावा म्हणून त्या पद्धतीने, जसं आता सावडाचा विषय दाबून धरल्यानंतर आपल्याला माहिती आहे की पुढे काय झालं ते, की त्या एका महिलेवर अन्याय झाल्यानंतर काय होतंय. मग सत्ता कोणाची असू दे, पण शेवटी कायदा आहे आणि मग त्या कायद्याप्रमाणे त्या ठिकाणी निर्णय त्या ठिकाणी मिळेल. निश्चितपणे या सगळ्या गोष्टीवर आपणही लक्ष घालावा अशा प्रकारची विनंती मी आपल्या सगळ्यांना पण या ठिकाणी करतो.